आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ठेवायची ही एक वस्तू प्रत्येक मनातील इच्छा पूर्ण होईल, संकट अडचणी गरिबी निघून जाईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि आपल्या घराला पितृदोष लागलेला आहे तो दूर होण्यासाठी देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर आज हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमा आहे. तर रात्री 9 वाजल्यापासून ते पहाटे 3 पर्यंत माता लक्ष्मी पौर्णिमेच्या रात्री पृथ्वीवर विराजमान असते. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केलेले असतात ती त्या घरामध्ये जाते आणि तिथे स्थिर राहते. त्यासाठी आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली काही ह्या वस्तू ठेवायच्या आहे. आज हनुमान जयंती आणि आज चैत्र पौर्णिमा आहे, तर आपण सत्यनारायण पूजा देखील करायची आहे. अशाने माता लक्ष्मी घरात वास करते. आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी देखील भरायची आहे, त्याने देखील माता लक्ष्मी कायमस्वरूपी घरात स्थिर राहते. असेही उपाय केल्याने आपल्या घराला लागले सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. तर संध्याकाळी दिव्याखाली कोणती वस्तू ठेवायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर बघा, संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे. आपल्या घरामध्ये प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी, संकट अडचणी गरिबी निघून जावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय संध्याकाळी आपल्याला तिन्ही सांजेलाच करायचा आहे, म्हणजे 6 वाजता हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यासाठी आपण जिथे देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करतो तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी मातीची पंती घ्यायची आहे. पंती घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये डबल वात टाकायची आहे आणि आपल्याला ह्या दिव्यासाठी तुपाचाच वापर करायचा आहे. तूप टाकून डबल वात टाकून आपल्याला तो दिवा मातीची पंती तयार करायचा आहे. मातीची पंती नसेल तरी तर कोणताही धातूचा दिवा घेतला तरी चालेल, पण शक्यतो तुम्ही मातीची पंती घ्या. त्यानंतर एक डिश घेऊन मग डिश घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 7 प्रकारचे धान्य घ्यायचे आहे. गहू, बाजरी, ज्वारी, काही डाळी तुम्ही घेतल्या तरीही चालेल. असे 7 प्रकारचे धान्य घ्यायचे आहे आणि त्या धान्य त्या डिशमध्ये घ्यायचे आहे. आणि त्यानंतर देवघरात आपण जिथे दिवा प्रज्वलित करणार आहोत तिथे खाली कुंकाने आपण थोडासा गोल करायचा आहे आणि ती डिश त्यावर ठेवायची आहे. आणि जो आपण दिवा किंवा मातीची पंती घेतलेली आहे ती आपण त्या डिशमध्ये ठेवायची आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर धूप, फूल, धूप, दीप, अगरबत्ती दिव्याला ओवाळून घ्यायची आहे. अक्षदा अर्पण करायचे आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे. मनोभावे दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचे 3 वेळेस पठण करायचं आहे. अशाने माता लक्ष्मी कायम घरात स्थिर राहील आणि आपल्या घराला कधीच कशाची कमी पडणार नाही. मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे.
तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं 3 वेळेस पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील सर्व अडचणी, दारिद्र्य, गरिबी दूर व्हावीत, प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावीत म्हणून प्रार्थना करायची आहे. असा हा उपाय तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेनंतर दिवाबत्तीच्या वेळेनंतर करू शकता. आणि संध्याकाळी आपल्याला अजून एक आपल्या पित्रातून मोक्षता मिळण्यासाठी दिवा लावायचा आहे. त्यासाठी आपल्याला कोणत्याही धातूचा एक दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला डबल वाट टाकून त्यामध्ये मोहरीचं किंवा कोणतं तुम्ही देवाला तेल वापरतात ते तेल घ्या, पण शक्यतो तुम्ही जे आपलं मोहरीचं तेल असतं किंवा तिळाचं तेल असतं ते तुम्ही घ्यायचं आहे आणि तोच तेल त्यात टाकायचा आहे आणि तो दिवा आपल्याला दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली कोणतंही तुम्ही एक धान्य घ्या, गहू घ्या, तांदूळ घ्या, कोणतंही एक धान्य घ्या आणि त्या दिव्याखाली ते धान्य ठेवा आणि दिवा त्यावर ठेवून दक्षिण दिशेला प्रज्वलित करा. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा म्हणून ओळखली जाते, त्यामुळे दक्षिण दिशेला ही दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला संध्याकाळी 6 नंतर झोपण्या अगोदर प्रज्वलित करायचा आहे. असं केल्याने पितृदोषातून देखील मुक्तता होते आणि 7 पिढ्यांचे लागले दारिद्र्य देखील दूर होते. त्यासाठी हा दिवा देखील तुम्ही दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. आणि आपल्या घरात कायम लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून संध्याकाळी आपल्याला देवघरामध्ये असा हा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण जो देवघरामध्ये दिवा लावतो तो लावायचा आहे आणि हा दुसरा दिवा देवघरामध्ये आपण प्रज्वलित करायचा आहे. अशाने मनातील प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण होईल, सर्व संकट अडचणी गरिबी निघून जाईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. त्यासाठी हा दिवा लावायचा आहे. तर बघा, आपल्याला पितृदोषातून मुक्तता हवी असेल, काही प्रॉब्लेम असेल ते दूर होण्यासाठी दक्षिण दिशेला आपल्याला पितृदिशेला हा दिवा लावायचा आहे. तर अशा प्रकारे आज हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमा आहे, तर संध्याकाळी तुम्ही घरातील प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी, 7 पिढ्यांचे दारिद्र्य जावे यासाठी ही दिवा लावायला विसरू नका. तर कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.